सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दीप अमावस्या, आषाढ अमावस्या, दिवे धुवायची अमावस्या, गतहारी अमावस्या, वर्षातली सर्वात मोठी अमावस्या या चार ऑगस्टला आलेली आहे आणि या दिवशी काही खास उपायसुद्धा आपण महिलांनी घरात करायचे आहे, जेणेकरून घरातील घरावरील काही पितृदोष असतील, वास्तुदोष असतील, नकारात्मकता असेल, संकट असेल, अकाली मृत्यूचं काही भ भय असेल तुम्हाला किंवा अकाली संकटाचं भय असेल, मुलांची प्रगती थांबली असेल, पतिदेवांची प्रगती थांबली असेल, घरात कटकटी होत असतील, नकारात्मकता असेल, वातावरण तुमच्या घरात प्रसन्न नसेल, आर्थिक अडचणी असतील घरात, तर संपूर्ण संपूर्ण दोष नष्ट होतील असे उपाय मी आता आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. मुलांसाठी काय उपाय करायचे, स्वतःसाठी काय उपाय करायचे आहे, घरासाठी काय उपाय करायचे आहे, या दिवशी दीपपूजा कशी करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. तर दीप अमावस्या, यावर्षी दीप अमावस्या, आषाढ अमावस्या, दिवे धुवायची अमावस्या यावर्षी दोन हजार चोवीसची दीप अमावस्या चार ऑगस्टला आलेली आहे. अमावस्या प्रारंभ होणार आहे तीन ऑगस्ट शनिवार रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी आणि अमावस्या समाप्ती आहे चार ऑगस्ट सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी. तर या दिवशी महिलांनो जर असं लवकर उठायचं आहे, स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ द्या. या दिवशी आपण मुलांसाठी, पतिदेवांसाठी अमावस्या पौर्णिमा रोज आपण उपाय तापाय करत असतो, पण स्वतःसुद्धा स्वतःसाठी थोडासा वेळ काढा, कारण घरातली लक्ष्मी प्रसन्न, आनंदी, आरोग्यदायी राहील तरच आपण घर सांभाळू शकतो आणि तरच आपलं घर आरोग्यदायी आणि आनंदी आणि प्रसन्न आणि लक्ष्मीवर्धक राहील. तर या दिवशी लवकर उठा, स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ टाका, थोडी चिमूटभर हळद टाका, थोडीशी लिंबाचा पाला तुम्हाला मिळाला फ्रेश तर तो सुद्धा उकळत्या पाण्यात टाका आणि त्या गरम गरम पाण्याने आंघोळ करायची आहे. स्वतःचं सुद्धा आरोग्य तुम्ही नीट ठेवा, मगच तुम्ही घर सांभाळू शकाल. आपण खूप काही करतो पण स्वतःला काही थोडा सुद्धा वेळ आपण देत नाही, म्हणून या दिवशी आपण लवकर उठून थोडंसं खडं मीठ, थोडी चिमूटभर हळद आणि थोडीशी कडुलिंबाची पानं आंघोळीच्या पाण्यात अवश्य टाका आणि मग या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, नावाला सुद्धा तुमच्या आजूबाजू, तुमच्या शरीरात, तुमच्या मनात नकारात्मकता, निगेटिव्हिटी उरणार नाही. नेहमी दर अमावस्येला असा उपाय करा. थोडेसे पाच मिनटं स्वतःसाठी काढत जा. बाकी तर आपण आयुष्यभर आपण कामच करत राहतो, पण थोडासा वेळ आपल्याला, आपण सर्व काही उपाय करतो पण स्वतःसाठी विसरून जातो. म्हणून स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यात ह्या वस्तू टाका आणि मग आंघोळ करायची आहे. घरातल्या प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात टाकल्या तरी काही हरकत नाही, पण तुम्ही महिलांनी स्वतःच्या आंघोळीच्या पाण्यात हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर घरातली जळमटं काढून टाकायची आहे. या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्याला, मुख्य उंबरठ्याला आपण दर अमावस्येला हळदीचं लेपन अवश्य करतो. तर या हळदीच्या लेपनात हळद घ्या आणि त्यात ही एक वस्तू म्हणजे दालचिनीची चिमूटभर पावडर तुम्हाला त्या हळदीमध्ये मिक्स करून गंगाजल किंवा गोमूत्र आणि साधं पाण्याने आपल्याला छान असं उंबरठ्याला लेपन करायचं आहे, उंबरठा सारवायचा आहे. तर दालचिनीने माता लक्ष्मी आकर्षित होते आणि ही वर्षातली सर्वात मोठी अमावस्या आलेली आहे. दिवे धुवायची अमावस्या आहे. प्रत्येक दिवा हा सणावाराला प्रत्येक पूजेत आपण लावत असतो आणि त्या दिव्यांच्या साक्षीने आपण ही दीप अमावस्या साजरी करत असतो. प्रत्येक लक्ष्मीची पूजा करताना आपण हे दिवे लावत असतो त्या माता लक्ष्मी समोर. मग या दिवे धुवायच्या अमावस्येच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर हळद आणि थोडीशी दालचिनीची पावडर टाकून याने आपल्या उंबरठ्यावर लेपन करा. माता लक्ष्मी आकर्षित होईल, धावत धावत तुमच्या घरात येईल आणि अखंड वास करेल. तुमच्या घरात जर आर्थिक प्रॉब्लेम असतील, पैसा टिकत नसेल, बरकत होत नसेल, पैशाला पैसा टिकत नसेल तुमच्या घरात, तर हा उपाय अवश्य करा. दालचिनीची थोडीशी पावडर टाकून हळदीत टाकून त्याने आपल्या दा दाराच्या मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्यावर लेपन करायचं आहे. अकरा किंवा एकवीस आंब्यांच्या पानांचं तोरण सुद्धा या दिवशी आपल्या मुख्य दारावर अवश्य लावा. दार स्वच्छ पुसा, हळद कुंकू मिश्रित ओलं करा हळदी कुंकू आणि त्याने आपल्या दारावर, मुख्य दारावर एक स्वस्तिक काढायला चुकू नका, अवश्य काढा. आपल्या दाराशी लहानशी रांगोळी सुद्धा काढा. हे लहान सहान उपाय असतात पण घरात लक्ष्मी खेचून आणतात, प्रसन्नता आणतात, घरातली नकारात्मकता कायमची दूर करतात. दर अमावस्येला, शुक्रवार, गुरुवार, पौर्णिमा या सर्व तिथींना हे उपाय जर आपण महिलांनी घरात केले तर पैशांसंबंधी प्रॉब्लेम असतील ते कायमचे निघून जातात. कधीच पैशाला अडक्याला, सुख समाधानाला, शांतीला, आरोग्याला कसलीच कमतरता लक्ष्मी माता आपल्याला पडू देत नाही. ज्या घरात असे उपाय केले जातात तिथे लक्ष्मी आनंदाने आणि हसत खेळत आपल्या घरात वास करत असते, तिथं कशाला कमी पडू देत नाही. लक्ष्मी नारायण कायम प्रसन्न राहतात आपल्यावर. तर हे उपाय अवश्य करायचे आहे.
त्याचबरोबर आपल्याला सर्व या दिवशी दिवे धुवून आपल्याला घरातल्या दिव्यांची, आपल्या देवा देवांची देवांना प्रत्येक वस्तू म्हणजे जे तामण वगैरे तांब्या वगैरे वापरतो त्या सर्व वस्तू या दिवशी आपल्याला चकाचक करायच्या आहे. आषाढ महिन्यातील अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या अमावस्येला दिव्यांची पूजा केली जाते, म्हणूनच तिला दीप अमावस्या असे म्हणतात. तर या दिवशी बरेच लोक बरेच लोक गटारी अमावस्या म्हणून साजरी करतात. तर या दिवशी मांसाहार अजिबात करू नये. आता ज्याचं त्याचं मत वेगळं आहे, माझं सांगणं फक्त तुम्हाला आहे की या दिवशी कुठल्याच अमावस्येला मांसाहार घरात करू नये आणि अमावस्या दीप अमावस्येला तर अजिबात करू नये. कारण आपण देवांना जे दिवे लावतो, आपण वर्षभर देवांचे सण वार जी पूजा करतो त्यात ते दिवे लावतो, देवांची मनोभावे पूजा करतो, ती अमावस्या ही दीप अमावस्या असते. आणि त्याच दिवशी जर आपण लक्ष्मी पूजन सुद्धा म्हणजे अमावस्येला आपण लक्ष्मी पूजन करतो आणि दीप अमावस्येला सुद्धा आपण लक्ष्मी पूजन करणार आहोत. आणि त्या दिवशी जर तुम्ही मांसाहार खाऊन दीप पूजन करत असाल तर या दीप पूजनाला तुमचा काहीच अर्थ उरणार नाही. लक्ष्मी माता तुमचं दीप पूजन कधीच कबूल करणार नाही. म्हणून मांसाहार करायचा असेल तर तुम्हाला आधीच करून घ्या. या रविवारी चार ऑगस्टला दीप अमावस्येला, आषाढ अमावस्येला मांसाहार टाळायचा आहे. आता ज्याची त्याची विचारसरणी वेगळी असते, तुम्हाला मांसाहार करायचा तुम्ही करू शकतात, पण माझं सांगणं आहे की करू नका, मांसाहार टाळा. कुठल्याच अमावस्येला मांसाहार केला जात नाही, करू नका. तर या दिवशी भगवान शंकरांची अंतःकरणपूर्वक पूजा करतो किंवा करते त्यांच्यावर महादेवांची भरपूर कृपा दृष्टी बरसत असते. म्हणून दीप अमावस्येला घरात आपल्या देवी देवतांची पूजा करायची आहे आपल्याला. या दिवशी झेंडूची फुलं, तुम्हाला पिवळी झेंडूची फुलं मिळाली तर अवश्य आपल्या देवी देवतांना, आपल्या दिव्यांना अवश्य व्हायचं आहे. शिवलिंगावर सुद्धा तुम्हाला घरात शिवलिंग असेल किंवा मंदिरात जाऊन पूजा करायची असेल, दीप अमावस्येला शिवशंकरांच्या पूजनाला खूप महत्त्व आहे. तुम्ही घरात सुद्धा पूजा करा आणि महादेवांच्या मंदिरात जाता आलं तर अवश्य जा. शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करा आणि बेलपत्र फूल अवश्य व्हा. या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा जप अवश्य करावा. अमावस्येच्या दिवशी उपवास करणाऱ्या विवाहित महिलांना भगवान शंकरांच्या कृपेने अखंड सौभाग्य प्राप्त होते. काही काही ठिकाणी अजून सुद्धा या दीप अमावस्येला उपवास केला जातो. दीप अमावस्येच्या दिवशी भगवान शंकरांसोबत माता पार्वती, कार्तिकेय, गणपती बाप्पा म्हणजे संपूर्ण शिवकुटुंबाची पूजा करण्याची परंपरा अजून सुद्धा आहे. या दिवसापासूनच आपण शमीपत्र किंवा आघाडा या दिवसापासूनच पत्री वाहण्याची आपल्याकडं परंपरा आहे. आघाडा, दुर्वा, दुर्वा तर आपण गणपती बाप्पाला नेहमीच वाहतो, पण आघाडा पावसाळ्यात आघाडा भरपूर प्रमाणात मिळतो. शमीपत्र या दिवशी वाहा. शिवशंकरांना, गणपती बाप्पांना शमीपत्र, आघाडा शिवशंकरांना, गणपती बाप्पाला, आपल्या दे देव देवी देवतांना अवश्य या दिवशी आघाडा मिळाला तुम्हाला तर अवश्य व्हायचा आहे. पत्री पूजनाला या दिवसापासून खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी पितरांना तर्पण दिले जाते. पुरणाचा नैवेद्य काही ठिकाणी केला केला जातो. तुम्हाला पुरणाचा नैवेद्य नाहीच जमला तर या दिवशी आपल्या घरात थोडासा भात शिजवायचा आहे आणि थोडासा भात आणि त्यावर थोडंसं दही, तुम्हाला साखर टाकायची असेल तर टाकू शकता आणि तो घास, लहानसा घास काढून पितरांच्या नावाने आपल्या गच्चीवर किंवा घराबाहेर आपल्याला आठवणीने ठेवायचा आहे. पितरांचं नाव घेऊन ठेवायचं आहे. पितृदोष नावाला सुद्धा उरणार नाही. त्याचबरोबर महिलांनी आपल्या घरावरून थोडासा दही भात अवश्य उतरवून टाकायचा आहे. मुख्य दाराबाहेर उभं राहायचं. तुम्हाला हा उपाय, आता दही भाताचा उपाय केव्हा करायचा तर चार वाजून बेचाळीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे आणि दही भाताचा उपाय कधी पण बाराच्या आत म्हणजे एक दोनच्या आतच करावा, म्हणजे जेणेकरून पशु पक्षी जे पक्षी असतात ते आपला दही भात आपण पूर्वजांसाठी ठेवतो किंवा मुलाबाळांची दृष्ट काढतो, घराची दृष्ट काढतो, तो दही भात पक्षी लगेच खाऊन टाकतील. अशा रीतीने आपल्याला दही भाताचा हा उतारा करायचा असतो. पण तो आपल्याला तुम्ही सकाळी बाराच्या आत केला तर अतिशय उत्तम. थोडा वेळ झाला तुम्हाला तर एक ते दोनच्या आत हा उपाय करायचा असतो. तर या दिवशी थोडासा अळणी भात शिजवायचा आहे. थोडासा पितृदेवांच्या नावाने गच्चीवर ठेवून द्या. थोडासा भात, त्यावर दही नाही टाकलं तुम्ही, थोडासा भात घ्या, थोडासा वाटीत किंवा ताटलीत किंवा एखाद्या पत्रावाळीत मुलांवरून सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा मुलांवरून उतरवून घ्या. तुम्ही काही नाही बोलला, श्री स्वामी समर्थ बोलला तेवढं तरी चालेल. आपल्या स्वामींचा मंत्र जपत राहा. मुलांवरून सात वेळा तो दही भात उतरवून गच्चीवर किंवा एखाद्या झाडाखाली पक्ष्यांना टाकून द्या. त्याचबरोबर तुम्हाला घरावरून सुद्धा थोडासा दही भात उतरवून टाकायचा असेल, मुलांवरून उतरवताना तुम्ही भातावर काही नाही टाकलं तरी चालेल, पण पितृदेवतांना भात ठेवताना त्यावर थोडंसं दही आणि साखर ठेवा. पितृदेवता कायम प्रसन्न राहील. आता घरावरून दही भात उतरवताना त्यावर तुम्ही दही टाकलं भातावर तरी चालेल आणि घरावर ज-, घ-, मुख्य दाराबाहेर जायचंय तुम्हाला आणि घरावरून सात वेळा क्लॉकवाईज तुम्हाला सात वेळा तो दही भात उतरवून घ्यायचा आहे. तुम्हाला काही नाही बोलता आलं, श्री स्वामी समर्थांचा मंत्र जपत राहा आणि तो दही भात आपल्याला आपल्या घराबाहेर गच्चीवर किंवा एखादा झाड असेल, ते तिथं कोपऱ्याला ठेवून दिला, पक्षी खाऊन जातील. बा तो दही भात उतरवे उतरवल्यावर किंवा मुलांवरून उतरवल्यावर दही भाताचा उतारा काढल्यानंतर मागे वळून पाहू नका, घरी या ठेवून आणि हातपाय धुवून घ्यायचे आहे. असा कधी पण उतारा काढायचा असतो. आता या दिवशी पिंपळाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. या दिवशी शनिवारी अमावस्या प्रारंभ होणार आहे. सर्वांनी या दिवशी तीन तारखेला तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस शनिवार रोजी दीप अमावस्येला प्रारंभ होत आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला थोडंसं पाणी, थोडंसं दूध मिश्रित पाणी, दूध मिश्रित पाणी पिंपळाला अर्पण करायचं आहे. झाडाला किमान अकरा प्रदक्षिणा घाला. एखादा दिवा लावता आला तर अवश्य लावा. तिथं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, माता लक्ष्मीचा मंत्र जपा. ओम श्रीम नमः अकरा वेळा एकवीस वेळा हा मंत्र जपायचा आहे. अकरा प्रदक्षिणा घालायचा आहे. पिंपळ पूजनाला दीप अमावस्येच्या दिवशी खूप खूप महत्त्व आहे. काही नाही जमलं तुम्हाला पण पिंपळ पूजन अवश्य करा. थोडासा दही भात आपल्या पूर्वजांसाठी ठेवायचा आहे गच्चीवर. त्याचबरोबर तुमच्या इथं माठ असेल तर माठाजवळ सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे दक्षिण दिशेकडे तोंड लावून. आता तुमच्या घरात जर पितृदेवतांचे, तुमच्या पूर्वजांचे फोटो असतील तर या दिवशी फोटो नीट स्वच्छ पुसून घ्या, हार वगैरे घाला आणि त्या पितृदेवतांसमोर सुद्धा एक दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पूर्वजांसाठी एक दिवा लावून द्या. काहीतरी दही भाताचा नैवेद्य दाखवून तो दही भात तुम्ही गच्चीवर पक्ष्यांना ठेवून दिला तरीही चालेल. त्याचबरोबर या दिवशी आपल्या मुलांसाठी ही एक गोष्ट नक्की करायची आहे. सकाळी लवकर उठून घरातील सर्व दिवे स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करा. पाटावर आसन देऊन दिव्यांची वाती तेल घालून स्थापना करायची आहे. घरातील प्रत्येक दिव्यांची हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करा. आता कणकेचे तुम्हाला सात दिवे बनवायचे आहे. त्यात कणिक मळताना मीठ हळद टाकू नये, फक्त साधं कणिक मळायची आहे तुम्हाला. आणि तुम्हाला एक मुखी असे सात कणकेचे दिवे बनवून घ्यायचे आहे. पाच दिवे तुम्हाला तुपाचे बनवायचे आहे फुल वात टाकून. या तुपाच्या कणकेच्या दिव्यांनी तुम्हाला देवी देवतांना आणि दिव्यांना ओवाळायचं आहे. प्रत्येक दिव्याला ओवाळून घ्या, औक्षण करा आणि दोन कणकेचे दिवे त्यात दुहेरी वात ठेवून तेलाचे तेलाचे दिवे लावून मुलांना पूर्व पश्चिम बसवून मुलांचे औक्षण करायचे आहे. मुलांना कुंकवाचा टिळा लावा, मुलांना छान पाटावर किंवा आसनावर बसवा आणि त्या कणकेच्या दोन दिव्यांनी मुलांना ओवाळून घ्यायचं आहे, औक्षण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही औक्षण करायचं आहे. मुलगा किंवा मुलगी, लहान असो मोठी असो, आपल्या मुलांचं औक्षण या दिवशी अवश्य करायचं आहे. आपल्या घराचा कुलदीपक किंवा घरात घरातील अंधार दूर करणारी पंती असते ती. आपला मुलगा किंवा मुलगी कधीच भेदभाव करू नका. आपल्याला आई होण्याचं सौभाग्य या देवांनी दिलं आहे, तेच खूप मोठं आहे, आपलं सौभाग्य आहे. आणि आपल्या मुला मुलींना या दिवशी प्रत्येक आईने औक्षण करायचे आहे. तुमच्या पतिदेवांचे सुद्धा त्यांच्या आईने किंवा तुम्ही स्व स्वतः पत्नीने औक्षण करायचे आहे. यामुळे म्हणजे दीप अमावस्येला आपल्या मुलांचे किंवा पतिदेवांचे औक्षण केल्याने त्यांच्यावरील संकटे, पीडा, बाधा नष्ट होऊन त्यांना आयुष्य वाढतं, निरोगी आयुष्याची त्यांना प्राप्ती होते, प्रत्येक सुखाची प्राप्ती होते, मुलांना यश प्राप्त होतं, मुलांची भरभरून प्रगती होते. म्हणून प्रत्येक आईने या दिवशी मुलांवरून थोडासा भात उतरवून टाकायचा आहे आणि त्याचबरोबर मुलांना दोन दिव्यांनी, कणकेच्या दोन दिव्यांनी अवश्य औक्षण करायचं आहे. मुलांना काहीतरी गोडधोड खायला घाला या दिवशी. या दिवशी घरातील सर्व तेलाचे, तुपाचे जेवढे तुमच्याकडे दिवे असतील किंवा देवांसाठी जे वस्तू वापरत असाल तुम्ही, तामण, तांब्या, घंटी वगैरे जे असेल ते स्वच्छ धुवून, घासून, पुसून स्वच्छ करून त्यांची पूजा करायची आहे. एक पाटावर आसन देऊन, म्हणजे आसन म्हणजे फुलांचं किंवा आपल्याकडं तांदूळ असतात, अख्खे तांदूळ, त्यांचं आसन दिलं दिव्यांच्या खाली तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ आपण पक्ष्यांना घातले तरी उत्तम होईल. कणकेच्या पाच दिव्यांनी त्या दिव्यांचे, देवी देवतांचे औक्षण करा आणि दोन कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांचे औक्षण करायचं आहे. देवांना दिव्यांना देवांना किंवा दिव्यांना ओवाळताना कधी पण तुपाच्या दिव्यांनीच ओवाळायचा आणि मुलांना कुठल्या मनुष्याला ओवाळताना तेलाच्याच दिव्यांनी ओवाळायचं असतं. तुपाच्या दिव्यांनी फक्त देवी देवतांना ओवाळा आणि तेलाच्याच दिव्यांनी आपल्या मुलांना, पतिदेवांना ओवाळायचं आहे. या दिवशी तुम्हाला खिरीचा प्रसाद जमला देवी देवतांना दाखवायला तर अवश्य दाखवा, नाहीच जमला लाह्या, लाह्या म्हणजे ज्वारीच्या लाह्या, त्या तुम्ही बाहेरून विकत आणल्या आणि त्यावर थोडासा गूळ ठेवला, एखाद्या वाटीत थोड्याशा लाह्या आणि गुळाचा खडा, ह्या हा नैवेद्य दाखवला आणि नंतर घरातील प्रत्येकाने हा प्रसाद म्हणून खाल्ला तरीही चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये सुद्धा थोड्या थोड्या लाह्या टाकतात आणि मग दिव्यांची पूजा करतात. म्हणजे ज्याची त्याची परंपरा वेगवेगळी असते. तुमच्या घरात जी दीप पूजनाची परंपरा असेल तशाच पद्धतीने तुम्ही पूजन करायचं आहे. मुलांसाठी सुद्धा काही उपाय मी सांगितलेले आहे, ते उपाय सुद्धा करा. मांसाहार टाळता आला तर अवश्य टाळायचा आहे. ज्याची त त्याची पद्धत वेगवेगळी असते.